बजाजनगरमध्ये विश्व हिंदू परिषद, जनसेवा फाउंडेशन व गरुड झेपतर्फे स्वच्छता मोहीम. छत्रपती संभाजीनगर बजाजनगर परिसरात विश्व हिंदू परिषद, जनसेवा फाउंडेशन आणि गरुड झेप यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेद्वारे बजाजनगरच्या विविध भागातील कचऱ्याचे ढिगारे दूर करण्यात आले. यावेळी गरुड झेपचे संचालक निलेश सोनवणे म्हणाले, बजाजनगर MIDC परिसरात गेल्या अनेक दिवसापासून कचऱ्याचे ढिगारे पडलेले असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. MIDC प्रशासन आणि स्थानिक ग्रामपंचायतीकडून वेळेवर स्वच्छता मोहीम नसल्याने नागरिक त्रस्त आहेत. सोनवणे पुढे म्हणाले, MIDC प्रशासनाने तातडीने दखल घेऊन नियमित स्वच्छता मोहीम राबवावी, अन्यथा जनसेवा फाउंडेशन आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आम्ही कचरा थेट MIDCच्या मुख्य कार्यालयात टाकू, असा इशारा निलेश सोनवणे यांनी दिला. या मोहिमेत गरुड झेपचे जवळपास 1000 विद्यार्थी तसेच विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षक आणि कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेतला. बजाजनगरमधील मंदिरे, साठे चौक व इतर भागात स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ करण्याचे कार्य करण्यात आले. जनसेवा फाउंडेशन अजून विश्व हिंदू परिषदच्या वतीनं स्वच्छता मोहीम आपण राबवण्यात येत आहे, तर या संदर्भात काय म्हणाल? कोणता कोणता भाग घेतलेला आहे?
आज खरं जर पाहिलं, या बजाजनगरमध्ये पूर्ण घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. आज या ठिकाणी जनसेवा फाउंडेशन, विश्व हिंदू परिषद व गरुड झेप अकॅडमी याच्या संयुक्त विद्यमानाने आज या पूर्ण बजाजनगर परिसरामध्ये मंदिर असेल, रस्ते असेल, याचं पूर्ण साफसफाईचं अभियान हातात घेतलेलं आहे. खूप सारा प्रमाणात कचरा आहे. या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचं काम हे या येथील स्थानिक प्रशासनाचं आहे आणि त्यांनी ते सिडको असेल यांनी ते हातात घेतलं पाहिजे, अशा सगळे जनतेची अपेक्षा आहे. आणि त्या जनतेच्या अपेक्षाला धरून आज ह्या विश्व हिंदू परिषद, जनसेवा फाउंडेशन व गरुड झेप अकॅडमीचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या उत्साहानं, मोठ्या जोमानं या ठिकाणी कचरा साफ करण्यासाठी ती मोहीम हातात घेत आहे. आणि हा कचरा साफ होईलच, परंतु हा खूप मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने या ठिकाणी सर्व प्रशासनांना विनंती करतो की या ठिकाणी लवकरात लवकर या बजाजनगर स्वच्छ करण्याचं काम या प्रशासनाने हातात घ्यावं, जेणेकरून आता दिवाळी आलेली आहे. दिवाळीमध्ये हा मोठा सण, हिंदू धर्मामध्ये मोठा सण मानला जातो आणि हा सणानिमित्त स्वच्छता पाहिजे. जसं आपण घरामध्ये सगळं स्वच्छता करतो, घरातले सगळे भांडी कुंडी सगळे ज्या ठिकाणच्या पूर्ण घर हे स्वच्छ करून आपण दिवाळी हा सण उत्साहात साजरा करतो. पण आपल्या आजूबाजूचा परिसरच स्वच्छ नसेल तर आपण दिवाळी कशा पद्धतीनं साजरी करू? या शासनाला, प्रशासनाला याची या ठिकाणी सिडकोला तर लाजच वाटली पाहिजे, कारण आज सिडकोच्या हातात, MIDCच्या हातामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा एरिया आहे आणि सगळ्यात या सिडकोनी आणि MIDCनी हे हातात घेऊन या गोष्टी केल्या पाहिजे. यानुसार आज ही मोहीम राबवण्यात येत आहे. मी परत एकदा विनंती करतो सिडको प्रशासनाला आणि MIDC प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर ही मोहीम हातात घ्यावी, जेणेकरून आज आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात कचरा हा साचलेला आहे आणि ह्या कचरा उकळण्याचं काम या दोन्ही गोष्टी या शासनाचं आहे, या सिडको प्रशासनाचं आहे आणि MIDC प्रशासनाचं आहे. तर आज या नाही काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही हे काम हातात घेतलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय, पण हे प्रशासनाशिवाय ही गोष्ट शक्य होणार नाही. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
स्थानिक स्थानिक ग्रामपंचायत तुम्हाला सहकार्य करत नाही का?
स्थानिक ग्रामपंचायत सहकार्य करते, पण ऍक्च्युअल जर बघितलं तर कचरा साफ करण्यासाठी जे मोठे टेंडर्स निघतात, ज्या गोष्टी मोठ्या मोठ्या लेवलवर होतात, ह्या गोष्टी या ठिकाणी टेंडर्स निघून सुद्धा 10-10, 15-15 लाखाचे टेंडर आहे महिन्याला. हे कचरा या ठिकाणून कधीही साफ होत नाही. आतापर्यंत बजाजनगरमध्ये साफच झालेलं नाही आहे. तर सगळ्यांना विनंती आहे या स्थानिक प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर ही मोहीम हाती घ्यावी. जर ही मोहीम हाती घेतली नाही तर उद्या मोठ्या प्रमाणात हा विश्व हिंदू परिषद असेल किंवा जनसेवा फाउंडेशन असेल, मोठा आक्रोश मोर्चा काढणार आहे. यानुसार तुम्हाला आजच या ठिकाणी विनंती वजा आक्रोश असं सांगू इच्छितो. मी प्राध्यापक सोनवणे, जर हा लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर जर हा कचरा स्थानिक प्रशासनाने साफ केला नाही तर हा कचरा पूर्णपणे त्या MIDCच्या ऑफिसमध्ये आणून टाकला जाईल. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मी स्वतःहून सांगतोय.
सर, एक महत्त्वाचा भाग असा आहे की आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घराच्या अवतीभोवतीचा परिसर स्वच्छ करणं हे त्या घरात राहणाऱ्या माणसाची जबाबदारी नाही का?
जबाबदारी माणसाची आहे, पण स्थानिक प्रशासनाने तिथं कुंड्या ठेवल्या पाहिजे. त्या ठिकाणी वेगवेगळे कचरा संकलनसाठी वेगवेगळे प्रत्येक चौकामध्ये त्या ठिकाणी मोठमोठ्या डस्टबिन ठेवल्या पाहिजे. हे स्थानिक प्रशासनाची जबाबदारी ना. माणसाने तो कचरा टाकायचा कुठं, त्याच्यासाठी एक जागा नियुक्त झाली पाहिजे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात सिडको काम करतं, MIDC काम करतं, मग त्यांनी कोणत्या आज सुविधा पुरवलेल्या आहेत? एक प्रकारच्या बी सुविधा नाही आहे. या सुविधा त्यांनी आज दाखवून द्याव्या. त्यांनी दाखवून दिल्या तर मग जनता कशासाठी तो कचरा बाहेर टाकेल? मग कचरा टाकायचं कुठं? आज ना ग्रामपंचायत एवढे मोठे या ठिकाणी आज MIDC area आहे, 1 लाखाची संख्या ह्या MIDC मध्ये राहते. औद्योगिक परिसर आहे, औद्योगिक परिसरमध्ये कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. याची व्यवस्था काय ही ह्या प्रशासनाने दाखवून द्यावी.
किती विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला?
आज कमीत कमी 1000 विद्यार्थी आहे. विश्व हिंदू परिषदेचे कमीत कमी या ठिकाणी 500 लोक आहे. जनसेवा फाउंडेशनच्या महिला भगिनी आहे खूप साऱ्या. या ठिकाणी कमीत कमी प्रत्येक चौका चौकामध्ये आमचे कमीत कमी 1000 लोक काम करताय. तर 1000 लोकांच्या माध्यमातून जेवढा कचरा आम्ही काय करू शकतो, आम्ही फक्त स्वच्छता करू शकतो, पण ते उचलण्याचं काम हे स्थानिक प्रशासनाचं आणि MIDCचं आहे. त्यांनी ते उचललं पाहिजे.
कोणते कोणते भाग करण्यात आले आज?
आज प्रत्येक मंदिर परिसर असेल, त्याचा आजूबाजूचा भाग असेल, हे छोट्या छोट्या लेवलमध्ये आम्ही घेतलेला आहे.
हा.
जनसेवा फाउंडेशनचे सभासद आहे. महिलांनी, मी म्हणते सर्वांनीच स्वच्छता केली पाहिजे. महिलांनी घरातला कचरा जो आहे तो पुरुष मंडळीजवळ देऊन देता जाता येता सर्व्हिसला आणि ते बाहेर टाकून देत आहेत इकडं. तर झालं काय, कचरा गाडी येते, कचरा गाडीमध्ये वेगवेगळा कचरा करायचा असतो, पण तो अर्ध्या महिलांनी ही जनजागृती स्वतः केली पाहिजे. त्यांनी घरातला कचरा हा वेगवेगळा करूनच टाकला पाहिजे. वेगवेगळा कचरा केला म्हणजे इथं जे घाण होते ते होणार नाही. आणि आपल्या घरातला कचरा कचरा गाडीत टाकला पाहिजे. जर महिलांनीच हे केलं तर हे कचरा इथं होणार नाही. कचरा झाला नाही म्हणजे प्रशासन बी तिथं थोडंसं लक्ष देईल. प्रशासनाने इथं येऊन लक्ष दिलं पाहिजे, कारण की मुलं आजारी पडतात, वेगवेगळ्या बिमाऱ्या चालू आहेत. जर काही झालं समजा तर आपण सर्वांनी मिळून जर केलं तर ही स्वच्छता होईल. प्रशासनाने बी लक्ष घातलं पाहिजे. जर प्रशासनाने नाही लक्ष घातलं तर दिवाळीच्या आधी हा आम्ही कचरा ऑफिसला आणून नक्कीच टाकू.
तुम्ही
मॅडम, इथं पाहायला मिळत आहे कचऱ्याचं तर सांगताय, परंतु इथं कचरा कुंड्या नाहीत, संकलनाची व्यवस्था नाही यांची.
जनसेवाच्या वतीनं
कचरा कुंड्या पण नाहीये. प्रशासनाने ते कचरा कुंड्याची पण व्यवस्था केली पाहिजे आणि तो कचरा दर 2 दिवसाला पण घेऊन गेले पाहिजे, नाही तर कचरा गाडी येतच नाही. आणि ते कुंड्या जरी ठेवल्या आणि ते साफ नाही केलं तर मग इथं सर्वजण आजारी पडतील आणि इथं मोठ्या संख्येने.
पुढची भूमिका तुमच्या जनसेवा फाउंडेशनची काय राहणार आहे?
आमची पुढची भूमिका दिवाळीच्या आधी प्रशासनाला आम्ही दाखवून देऊ की ऑफिसमध्ये हा कचरा आणून टाकण्यात येईल.
प्रशासनाच्या विरोधात?
सर्व महिलांनी मिळून हा कचरा तिथं ऑफिसमध्येच आणून टाकण्यात येईल, नाही तर इथं व्यवस्था प्रशासनाने अगोदर केलीच पाहिजे.
ठीक आहे. अच्छा, चला.
असं कारण ते
केलं ना.
वरिष्ठ आहेत ना.
केलं.
नमस्कार महाराष्ट्र.
आता तुम्ही दिले नाही बाई, बाईट दिले नाही म्हटलं.
चांगला उपक्रम आहे.
हां हां हां. तुम्ही टाकायला आले का कचरा? इथून केव्हा उचलणार आहे मग? इथून केव्हा उचलणार आहे? अहो, इथं तुम्ही टाकायला पाहिजे का उचलायला पाहिजे हा रोड? मग तुम्ही अजून त्यामध्ये पूर्ण बजाजनगरचा पूर्ण इथं तुम्ही कचरा आणून टाकतात. मग आज का तुमची गाडी आहे ना ती? हा, उचलण्यासाठी का टाकण्यासाठी आले तुम्ही? अहो, उचलण्यासाठी आले तर मोठी गाडी आली असते ना. तुम्ही नाही नाही, तुम्ही तुम्ही बजाजनगर आधी भागातून तुम्ही कचरा आणून आणून इथं तुम्ही टाकू लागले, कारण स्वतः स्वतः व्यक्ती तिथं आणून टाकू शकत नाही ना. तुम्ही इथं गाड्याची गाड्या भरून इथं आणून तुम्ही इथं आरोग्य धोक्यात आणू लागले.
नाही नाही, आम्ही नाही टाकत सर ते.
हा?
लोक इथे आणून टाकतात आणि आम्ही
आणि तुमची गाडी आली ना टाकायला, आता हे काय?
अहो, आम्ही रिकाम्या गाडी इथे तुमच्यासाठी आम्ही आणलो इथे ते भरण्यासाठी.
मोठी मोठी ट्रक आणा ना मग.
एवढ्याने काय होणार?
एवढ्याने काय होणार आहे?
प्रशासनाला केवढं मोठं पाहिजे तुमचं.
मोठं पाहिजे ना.
येतं हे.
ताई, आता आम्हाला सरपंचने पाठवलं, तिकडे साफसफाई चालू आहे. हा, सुनील भाऊ काळे.
गाडी थोडी बाजूला घ्या आपल्या, नाही तर मग ट्रॅफिक चालू आहे.
ते साफसफाई चालू आहे, गाडी घेऊन जा म्हणलं ते.
तुमचे लोक कुठे आहेत कचरा टाकणारे, घेणारे?
टाकणार आता मग.
नाही नाही, तुमचे घेणारे कुठे आहेत?
हा.
सांगा ना, घेणारे कुठे आहे? तुम्ही तर एक ड्रायव्हर आहे, हं? मग तुमच्यासोबत तर लोक पाहिजेत ना.
नाही तर लोक आहे म्हणलं ते गरुड झेप म्हणून चालेल गाडी.
अहो, तुम्ही तुम्ही म्हणता आम्ही उचलण्यासाठी आलो, तुमचे कर्मचारी कुठे आहे?
आणि मग तेच ना, तुम्ही आता आम्ही हा जर राबवलेली आहे मोहीम स्वच्छता अभियानची, तर तुम्हाला जर सरपंचांनी पाठवलेले आहे, मग सरपंच तुमचे जर गाडीसोबत तुमची कचरा उचलायला 2-3 लोक तर पाहिजेत ना. तुमचे लोक कुठे आहे मग?
मला म्हणले एवढंच म्हणले की गाडी घेऊन जा, तिथे साफसफाई चालू आहे, माणसं आहे म्हणलं तिथे.
अरे हे माणसं कसं टाकतील? पण तुमचं काम आहे ना ग्रामपंचायतचं, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
बोला तुमचे लोक टाकायला.
बोला सर.